तर मित्रांनो हे आपलं चिकन आहे, आता मस्तपैकी स्वच्छ धुवून घेते. तर मित्रांनो आपलं हळदी मिठाचं मटण बघा चांगलं वापरले आई, लवकर शिजतं ना. तर मित्रांनो या ठिकाणी बघा कसा लागलाय जाळ आणि आपलं शिजते मटण. मस्तपैकी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. ही मस्तपैकी मटणासाठी ग्रेव्ही या. तर मित्रांनो आजचं आपलं जेवण म्हणजे हो का हे मस्तपैकी मटण. मित्रांनो आपल्या काकीने काय घातलंय शिजाईत, काय काकी?
घेवडा.
घेवडा. मित्रांनो हे आपली मस्तपैकी होते या. सुक्का करायचंय काय? राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या rahul thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आपण आत्ता केलाय ब्लॉग चालू आणि इथून पुढं आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटते चला. मित्रांनो आपला इथं सगळा देवारा पूजलाय आईने. आईने आज सकाळ सकाळ आंघोळ झाली की पहिली देवाची पूजा केली आणि पूजा बिजा करून आपला आता चाललाय स्वयंपाक. काय आई काय भाजी बनवायची आता?
गवारीची शेंग.
गवारीची शांग. आणि या ठिकाणी बघा कोणी मित्रांनो कोंबडीने आपल्या आता बरीच पिल्लं काढले ते आणि काय काय अंडी राहिले ते ते काढते का नाही काय माहिती. आता तिचा ह्यांच्यावर जीव बसलाय चांगला का नाही जीव बसलाय या.
हा, दुसऱ्या कोंबडीने दुसऱ्या बी तिच्या बरोबर अंडी घालून दुसऱ्या डालगेत घातली होती, ती बी त्याच्यावर बसली होती.
हा
मग म्हातारी म्हणली मला दे ती कोंबडी, दिली म्हातारीला बसवायला. मग त्या
म्हातारे म्हणजे कोण मित्रांनो? आपली आजी. तर या ठिकाणी गवार, टमाटो आणि ही नवीन चूल. मित्रांनो ही चूल आपल्याला एकदम आवडली नाही का. ह्याच्या ह्यानी पहिल्या चुलीने इथले राडा व्हायचा, आता एकदम मोकळं ढाकळं पटांगण आपल्याला शूटिंग घ्यायला एक नंबर झाले. सकाळ सकाळ आपल्याला लागणारं पहिलं काम म्हणजे हो का हे ना काय करायचंय,
गुड जोडायची.
घोड्यांना घालवायचं पहिलं चरायला.
मग काय,
आंघोळ झाली की ही दोटी करायला लागती.
ही दुटी चालू असती घोड्यांची.
आंघोळ झालं की पहिले मित्रांनो ही आपली घोडी सोडायची सगळी. यांना आता सकाळ सकाळ चराय सोडलं म्हणजे टेन्शन नसतं. मित्रांनो आपण आपली घोडी घेऊन आलोय तळ्यावरती आणि इथं तळ्यात बघा काय बदकं. मित्रांनो सकाळ सकाळ असं तळ्या का आलं ना की असं आपल्याला निसर्गरम्य वातावरण बदकं बिदकं बघायला भेटतात. तर किती आहेत? 2 3 5 6 5 6 मित्रांनो. आणि त्यांचे 2-4 पिल्ले आहेत. तर आपली इकडं होती तिकडं आपली घोडी बिडी आली ती लगेच गेली पाण्यात तिकडं आतमध्ये. तर हे आपलं म्हसोबाचं तळ आणि तळ्यावरून आता गोडी पुढं व्हायच घालवली की झालं आपलं काम. चालली मित्रांनो गँग अशी ह्या तळ्यात व्हायच त्या तळ्यात व्हायच गोडी पेते ते आपली पाणी. मित्रांनो आपल्या काकीने काय घातलंय शिजाईत, काय काकी?
घेवडा.
घेवडा. मित्रांनो हे आपली मस्तपैकी होते या. सुक्का करायचंय काय?
नाही रस्ता करायचा
मग पाणी आटलं ना पार.
नाही, आता ते चांगलं घ्यायची मग
तळून मित्रांनो एकदम कालवण एकदम झणझणीत झालं पाहिजे. तर या ठिकाणी आपला होतोय मस्तपैकी आजचं जेवण आहे सकाळ सकाळचं घेवडा. तर आप्पा काय करायचं आपल्याला आता?
आता आपलं डोकं करायचं, डोकं.
डोकं करायचंय म्हणजे मित्रांनो आपल्या आप्पांची बनवायची चंपी. तर काढाभर पटका बघूया किती केस वाढले ते. बघा आपल्या आप्पांचे मित्रांनो केवढीचे केस आहेत, तरी आपला आप्पाना जास्त मोठी नाही. आप्पांना एवढंच लय चावते, लय चावते काय डोकं खाजावतं आप्पांचं.
लय चावते,
त्यामुळे आप्पा म्हणतात मला सारखं मीच देतो ना करून.
लय हा.
आप्पांचं सारखं आपल्याला डोकं करून द्यावं लागतं मित्रांनो. डोकं म्हणजे काय, चमन गोटा बनवायचे आता. मित्रांनो हे आपलं डोकं करायचं खोरं आणि हे आपलं आप्पांचं डोकं. तर आता करूया आपण आपल्या आप्पांचं डोकं. मित्रांनो अर्धी चंपी झालेली. आप्पा इकडे बघा एकदा. हो का, अर्धी झाली. अर्धी ठेवायची का तशीच? अर्धी तशीच ठेवू आपण.
नाही बाबा,
<laughs> हे बघा कसे झाले एकदम मस्त मऊ मऊ. तर मित्रांनो आता आपल्या आप्पांची चंपी झालेली आहे. आप्पा कशी झाले?
चांगली झाली.
डोक्यावर हात फिरवा एकदा. बघा कसं काय. तर मित्रांनो आपण म्हणलं डोक्यावर हात फिरवा, तर आपण फिरवला. आप्पांची चंपी बनवून झालेली. असं टाटा करा आप्पा एकदा, एकाच हाताने, दोन्ही हाताने करते ते आप्पा. तर मित्रांनो आता आपल्या आप्पांची चंपी झालेली आहे. ब्लॉग संपलेला नाही, इथून पुढे अजून तुम्हाला एकदम खतरनाक वातावरण दाखवणार आहे आपण. मित्रांनो आज आपल्या कोकऱ्यांना खायला काय काय आणले बघा. हा लिंबाचा पाला, त्यानंतर हे सोबाबळीचा पाला. मित्रांनो सगळ्यात फेवरेट सुबाबळीचा पाला बी आणलाय आपल्या दादांनी. आणि गहू पेंट तर सगळी दणकावली, बरीच टाकलेली. इथं एक सुबाबळीचा पाला. म्हणजे आता जसे जसे मोठे झालेत ना तसं जरा वाईस त्यांना जास्त जास्त खायला आणायला लागते. चांगले फुगले ते खाऊन खाऊन घरी राहून. कोकरी बिकरी आईचं काय चाललंय नो. आपली आई मस्तपैकी लोटते आखोर. हे मेंढरा हालून गेल्यानंतर हे कामच असते. हे असं सगळं आखोर बिखोर साफ करायला लागतं. 2 टायमाचं खत असते आपलं असं नाही का. 4 महिन्याचा ढेगा असतो मोठा. आणि मग नंतर आम्ही आता तुम्ही म्हणताल हे खताचं काय करायचं, तर नंतर मित्रांनो आपलं वाढ जायच्या टायमाला असं ज्याला कोणाला लागतंय खत शेतीला त्यांना आम्ही विकतो. तर हो का, या अशी मेहनत करावं लागते त्यासाठी. आपली आई घेते का नाही लोटून सगळं असं मस्त. मित्रांनो एवढंच नाही, पार आईने त्या वरच्या कोपऱ्यातनं आणले लोटीत लोटीत, आणि इकडं असं पार ह्या गेटापर्यंत, हे खालच्या गेटापर्यंत असं सगळं एवढं अख्खं लोटायचे. आई बघा कशी लोटते सगळं. तर मित्रांनो आपलं दादा गेलता आज मेंढराक, म्हणजे अजून काय मेंढरा बिंढरा आली नाही, दादा मेंढराकच आहेत. तर आपल्या दादांना आपण शब्द दिलता, म्हणलेलं दादा तुम्ही मेंढराका जा आणि आज आम्ही मस्तपैकी chicken recipe बनवतो. पण वेळच झाला आहे मित्रांनो. तर आज आपली दादांसाठी खास बनणारी chicken recipe. तर आपली आई रेसिपी बिसिपी कशी काय बनवते चला बघूया. आईचं चाललंय मस्तपैकी भाकरी. आत्ता आपल्या आईने भाकरीला सुरुवात केली.
आई भाकरी करून कालवण करायची ना?
भाकरी करून कालवण करायची.
तर आपल्या नवीन चुलीवरती मित्रांनो, लोखंडाच्या नवीन चुलीवरती मस्तपैकी बनणार आहे रेसिपी. आणि आईचा आता आई भाकरी घेते बनवून मस्तपैकी. मित्रांनो भाऊंचं चाललंय पाणी मारायचं. रोजची दुटीच काय हो?
रोजची दुटी बाबा ही.
हा मग रोजच्या रोज पाणी मारायला लागतंय मित्रांनो, नवीन काम चाललंय त्याकरता. आणि दोन टाइम. आणि काकीचं ना आपल्या मामांचं काय चाललंय? मामा काय चाललंय?
चालू नाही, खड्डो करतोय,
पडवे बांधायचे मोर.
पडवी बांधायची.
हा मित्रांनो आधी सांगितलं नव्हतं त्यांना आणि मग अचानक ठरलं पडवे बांधायचे. तर हे बघा खड्ड एवढा आता दगडात बांधलेलं बेथाड फोडायला लागते. आणि हे सगळं आता मस्तपैकी या ठिकाणी खड्डे बिड्डे घ्यायचे पाडून आपल्याला. तर मित्रांनो ही आहे आपली नवीन चूल. कशी काय बघा, एकदम भारी नाही का? पहिलं म्हणजे दगडात नाही येत ना राख बिकाचा, त्यातून मित्रांनो दगडी फुटायची, दगड फुटल्यानंतर ते आपल्याला भाजायचं बिजायचं. आणि ही आपली अख्खी लोखंडाची चूल आहे, नो टेन्शन, एकदम व्हिडिओ बी भारी येणार आपला. आणि जास्त म्हणजे दगड फुटायचं, लागायचं, भाजायचं, काही टेन्शन नाही आपल्याला याच्यावरती.
आता आम्हाला चिकन बनवून घ्यायचंय म्हणून डाळ भाजून घ्यायची.
तर मित्रांनो आपलं चिकन बघा नवीन चुली एकदम झणझणीत बनणार आहे. आणि आपली आई घेते डाळ भाजून.
आता डाळ भाजूस तर कांदा चिरून घेणार आहे तळायला.
हरभऱ्याची डाळ आहे.
हरभऱ्याची डाळ आहे. हरभऱ्याची डाळ भाजल्यावर चांगलं लागतो कालवण. आता तवर कांदा चिरून घेणार आहे डाळ तिकडे भाजूस तर. कांदा बी चांगला तळून घ्यायचा आहे भाजून.
आपली ही सगळी मित्रांनो डाळ मस्तपैकी भाजायची. हरभऱ्याची डाळ आहे नाही, हरभऱ्याची डाळ असं वाटणासाठी वाटण बिटण घालून कालवण बनवायचे आपल्याला.
हरभऱ्याची डाळ. ते पाटीत बुगलं ठेवलं होतं, मग आता ते काढलं कालवणासाठी. आता त्याला चांगली माती लावून घ्यायची.
माती बिती लावायची मित्रांनो. चूल जरी लोखंडाचं असली तरी बुगळं काळ होणार आपलं.
माती. आता ही डाळ झाली भाजून, आता घ्यायची काढून डाळ. आता हे चिरलेला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे कोरडाच.
आधीच भाजून घेते आई, काय वाटायचे काय?
हा वाटायसाठी आधीच भाजून घेते.
कांदा बी वाटायचा.
हा कांदा बी असा भाजून वाटायचा, म्हणजे कालवण चांगलं होतंय. आता हे चिकन मगाशी 1 किलो आणलं या, त्याला असं चांगलं खा खा धुवून घ्यायचे.
हा तर मित्रांनो हे आपलं मस्तपैकी 1 किलो चिकन चांगलं धुवून घ्यायचं या. आणि जाळ बी लागलाय बघा, बोगलं ठेवलंय आईनी.
मित्रांनो, आपल्याला बनवायचे हळदी मिठाचं मटण आधी का नाही आळणी पाणी ना, त्यासाठी हा आपला मस्तपैकी कांदा आणि तेल, असं तेलात कांदा इथं बी चांगला तळून घ्यायचा आहे, वाटून बी मित्रांनो आणि असं तळून बी.
हा, आणि
मग हळदी मिठाचं नंतर तिखटाच्या रशाला वाटलेलं टाकायचं नाही.
हा,
हा, या हळदी मिठाचं तयार होणार आहे आपलं पहिलं.
आता एवढी चमच्याभर हळद टाकून घ्यायची. थोडस मीठ टाकून घ्यायचे.
मित्रांनो, चवीप्रमाणे आपली आईने हळद टाकली आणि थोडंसं मीठ. हळदी मिठाचं मटण तयार करायचं आहे ना पहिलं. तर मित्रांनो, हे आपलं चिकन आहे, आता मस्तपैकी स्वच्छ धुवून घेते. मग आपलं हे 1 किलो चिकन, आता आपलं चिकन धुवून झाले, मस्तपैकी बनतंय हळदी मिठाचं. असं पहिलं कांदा बिंदा तळला ना, असं चांगलं परतायचं याला. तर मित्रांनो, आपण आता रेसिपीचा व्हिडिओ शूट करत होतो, पण तेवढ्यात आपल्याला आवाज आला, म्हणजे काय आपल्या मेंढरांचा. सगळे मेंढरं पळतच आले. ते दरवाजा खोलतोय का नाही काय माहित नाही आता. मित्रांनो, सगळी मेंढरं आली बघा. हे आपण रेसिपीचा व्हिडिओ शूट करीत होतो, म्हणून तेवढ्यात मेंढरं आली, त्यामुळं आपल्याला इकडे यावं लागलं गेट खोलायला. सगळी मेंढरं आली आपली. आणि एवढी का पळत्यात आहे मित्रांनो, तर हे कोकऱ्यांचं राहिलेलं खायला, हे म्हणजे पाला बिला तुटून पडत्यात नसते कोकऱ्यांच्या राहिलेल्या पाल्या साल्यावी. हो का? अरे दमानी खा रे. हे बघा, ही पहिली तयारी असते बा. दिवसभर मेंढरा वळल्यानंतर मला पहिलं खायला दे. बोख्यालून आलेला असतो आपला पप्पू. का तुझ्यासाठीच आहे, तुझ्यासाठीच बनवले आईनी. पळाला आपली एक भाकर घेऊन गडी. हो का? तर मित्रांनो, आपलं हळदी मिठाचं मटण बघा चांगलं वाफारले. आई लवकर शिजतं ना, जाळच त्याला दणक्या लागलाय, त्यामुळं मित्रांनो लगेच शिजल.
हा, लवकर शिजत.
तर आज काय आपल्याला कोथमीर बिथमीर नाही, पण असं साधं सोपंच एकदम झणझणीत बनवणार आपली आई.
त्या ठिकाणी काय चाललंय आईचं? आई काय वाटते आधी?
आधी डाळ वाटून घेते.
आधी डाळ, आपली हरभऱ्याची डाळ मित्रांनो बघा कसं वाटायचं चाललंय, बारीक बुकटी करायला लागते.
नाही तर मग ते कालवणात तरबट होईल ना.
मग काय
का हे रश्याचा आणि ह्याचा एक जीव झाला पाहिजे ना, नाही तर ते वरची वरच तरंगल. आता ही डाळ चांगली बारीक झाली वाटून, आता ही घ्यायची काढून.
आपल्या डाळीला आता बघा कसंच बनवली आईने, जवळून बघू जरा. हो का मित्रांनो, कसं बनवलंय गोळा, एकदम बारीक वरट्या पाट्यावरती. ह्याला काढून घ्यायचे आणि हा कांदा वाटायचा आहे आपला.
घे का नाही. आता हे झालं डाळ वाटून, आता कांदा वाटून घ्यायचा.
तर मित्रांनो आपली आई तिकडं जेवणाची तयारी करते आणि आईचं वाटण बिटण चाललंय. तर आपल्याला आपल्या एका शूटरला पाजलं पाहिजे. शूटर म्हणजे एक कोकर आहे मित्रांनो, त्याला पाजून पाजून आता चांगलं बनवले आणि दोन शर्टांना पाजतो. तर तागडी म्हणजे हो का, ओय ओय काय र पळते या, हो का, ह्याला ह्याला पाजायचे, पण ते बघा कसं पळतंय, बेतंय काय मला. आपल्याला गावलंय मित्रांनो. आणि हे का पळतंय माहिती का, ह्याला आता दिवसभर पेंड पाला बिला फोगस तर खायला गावते आणि त्यातून वरनं दूध. मग त्याला आपल्याला कसं भूक नसल्या आपण कसं शालका घास बघतो, तसा यो गडी आता त्याला एवढी भूक नाही त्यामुळे याय नाही. नाही तर मित्रांनो खायला जर नसतं ना आता महाग पळाला असता. आता काय एकच पाज नाही, त्यामुळं आपल्याला तेवढं पाजलं की आपलं काम होतं लवकर मेहरातलं. काय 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 टेस्टी खोबरा मित्रांनो या ठिकाणी बघा.
खोबरं, वाळल्या नारळाचा खोबरं आहे.
हा कांदा बिंदा झाला सगळं,
कांदा झाला वाटून बारीक, दुसरं वाटण झालं वाटून, आता खोबरं
आपलं वाटण बघा किती सण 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 आईने तयार केले. आणि ते वाटण आपण बनवायचं म्हणलं ना मित्रांनो, आपल्याला अख्खा दिवस जाईन तेवढं असं बारीक बिरीक करायला. ते नीटनेटकं ते वारटाच फिरवता येत नाही, एकदा शिकल्या मग काही टेन्शन नाही. तर मित्रांनो या ठिकाणी बघा कसा लागलाय जाळ आणि आपलं शिजते मटण. थोड्याच वेळात आता शिजलेलं बी दाखवतो तुम्हाला. तर कस काय मित्रांनो आपला बेत, आता या हळदी मिठाचं मटण आताशी उकाळलंय, शिजलं असेल काय?
शिजले काय बघायचे ना.
हा घे घे काढून बघ. हे आपल्या आईने मटण बिटन बघितले ना शिजले का, ते आपला व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. आई मागच्या वेळेस बी आईने चांगलं मी जोडलेलं, आईने शिजले का बघित होती. आणि मित्रांनो आपला आता व्हिडिओ एकदम व्हायरल झाला नाही का, म्हणजे आत्ता मला वाटते त्या व्हिडिओला 2,24,000 व्ह्यूज, म्हणजे खूप सारं प्रेम मिळालेलं आहे आपल्याला. आणि असंच आपली आई बघत होती शिजले का, शिजले काय बघा कसं शिजले लुसलुशीत, हा एकदम मस्त.
हे काय शिजले, खमंगवाणी शिजले चांगले. हे काय खमंग झाले.
तर मित्रांनो आपलं दादा गेलते मेंढरा. दादा मग कस काय?
बरे बाबा, आणली मेंढरं चारून.
हा, आणि ही आपली पोरगी आरचू. शाळा कशी काय मग आज कोणता पेपर?
इंग्रजी.
कसा गेला?
चांगला गेला.
चांगला गेला मित्रांनो. आपल्या आरचूचा इंग्रजीचा पेपर होता. आणि आता बघा कशी बसले ते आपली दादा ना आरचू. आणि आरचूला खायचे आपलं मटण. आई मग आरचू आली म्हणली मला हळदी मिठाचं मटण पाहिजे.
काय
तर मित्रांनो आपली आरचू खाते हळदी मिठाचं मटण. बाई आपलं हळदी मिठाचं मटण कसं झाले?
चांगलं.
एकदम मस्त.
हा.
बघा खाते आपली भाकर आणि हळदी मिठाचं मटण या ठिकाणी.
बस.
आणि आपल्या दादांना बी वाईच टेस्टिंग. दादा बी आपलं भुक्याला असतील मेंढरा का गेलत.
पाणी दिली का?
मित्रांनो आपलं हळदी मिठाचं तर मटण सगळं रेडी आहे, पण या ठिकाणी आता आपला बनणार आहे मस्तपैकी
आता हे मगाशी वाटण वाटलेलं.
वाटण.
आता हे मगाशी वाटण वाटलेलं.
भाजत आहे मित्रांनो. हे असं तेलात टाकलं ना भाजतं एकदम जोरात. फार मला इकडं मोबाईल मी मित्रांनो तो टाक धरलाय, मला भाजले. मग आपल्या आईला तर किती भाजला असेल. धनगरवाड्यावरचा धनगरी मसाला आपल्या आईने स्वतः हाताने बनवलेला आहे मित्रांनो. हा घरी मिरच्या बिरच्या आणून आपलं कालवण आपल्या घरच्या मसाल्याने एकदम खमंग होतं तयार. ना आपली वाटणाची आणि ह्याची ग्रेव्ही बघा, ग्रेव्ही तयार झालेली आहे. तरी मित्रांनो बराच मटेरियल आपल्याकडे उपलब्ध नाही. हे एकदम आपलं साधं सोपं.
अजून हे मटेरियल आहे ना.
हा अजून बराच मटेरियल आहे, पण हे एकदम आपलं साधं सोपं मटण आपण तयार करतोय चिकन. मस्तपैकी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. ही मस्तपैकी मटणासाठी ग्रेव्ही हे असं पातळ करण्यासाठी आहे आपलं आळणी पाणी टाकते त्यात. याच्यात आता आपल्याला टाकायचे मटण, तर आपली आई टाकते बघा
आता कढई धरूनच वतायची.
अख्खच मटण बघा. आणि आता नुसतं काढवायचं, मग आपली रेसिपी तयार. हे वाटण दादा कस काय लागतंय?
मस्त लागते या.
हा. तर मित्रांनो आपलं कालवण तयार झालेलं आहे आणि या ठिकाणी आपली आई दादांना जेवण देते वाढून. दादा कसं झाले?
एकदम मस्त.
मस्त झाले ना?
हा.
तर मित्रांनो या ठिकाणी आपलं दादा जेवण करते ते हो का, जेवते ते या. तर मित्रांनो आजचं आपलं जेवण म्हणजे हो का हे मस्तपैकी मटण. आणि आपल्याला काय जास्त भूक नाही, पण म्हणलं आपलं मटण कसं काय झालंय ते दाखवा आपल्या पब्लिकला. तर आता आपलं दादा बिदा जेवण करते ते मित्रांनो. तर मित्रांनो आजचा आपला ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी rahul thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.